नमस्कार मित्रांनो, मी सुरगाणा तालुक्यामध्ये आलेलो आहे, नाशिक जिल्हा सुरगाणा तालुका. इथे आता करवंदांचं सीझन आहे मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आहेत. हे करवंदाचे झाड आहेत. या झाडांना असे गोड गोड खूप छान असे करवंद लागलेले आहेत. मी ते आता तोडून खाल्ले मित्रांनो, खूप गोड लागत आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने करवंद हे झाडाला लागलेले आहेत, पिकलेले आहेत, आता काळे काळे झालेले आहेत सगळे आणि खूप गोड लागत आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मोठे मोठे करवंद आहे. याला डोंगराची काळी मैना म्हणतो आपण काही भागामध्ये. हे अशा पद्धतीने पूर्ण लागलेले आहेत. बोरीच्या झाडाला जसे झाडाला जसे बोर लागलेले असतात तसेच करवंदाच्या झाडाला पण करवंद लागलेले आहे मित्रांनो. आणि याला काटेसुद्धा असतात, हे बघू शकता तुम्ही. हे असे मोठे मोठे काटे पण असतात करवंदाच्या झाडाला. करवंद खाता खाता वाटलं की व्हिडिओ बनावा मित्रांनो, आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या झाडाची माहिती पण पोहोचेल. हे बघा कसे दिसतंय करवंद. हे करवंदाचं झाड, याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक कडू आणि एक गोड असतं मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, हे जे झाड आहे हे गोड आहे. मी याचे करवंद खाऊन बघितले, गोड लागतात खूप मित्रांनो. हे बघा असे तोडले मी करवंद. आता हे करवंद तोडल्यानंतर अशा पद्धतीने त्याच्यातनं चीक निघतो. हा चिकट असतो मित्रांनो चीक खूप. हे बघा असे हिरवे जे आहेत ते कच्चे आहेत आणि हे जे थोडेसे तांबूस झालेले आहे, काळे झालेले आहे, ते तांबूस झालेले पिकत आहे आणि जे काळे झालेले आहे ते पूर्ण पिकलेलं आहे मित्रांनो. खायला खूप गोड लागतं आहे करवंद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.